आनंदाची बातमी, इयत्ता 11वीत किंवा 12वीत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोठ्या शहराप्रमाणेच आधुनिक व परिपूर्ण शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने सुसज्ज असे विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, कृष्णभूमी, मानोरा रोड, Digras येथे प्रवेश देणे सुरू आहे. विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश व 90% पेक्षा अधिक गुण घेणाऱ्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा मोफत प्रवेश. आजच 2025-2026 करिता आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. वेळ सकाळी 9:30 ते दुपारी 5 पर्यंत. अधिक माहिती करिता संपर्क नितीन धोडरे, 9960486269, नितीन राऊत, 9834458178. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24News. परमवीर चक्र पुरस्काराचे नामविस्तार स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज परमवीर चक्र करा, Digras नागरिकांची मागणी. परमवीर चक्र हा भारताचा सर्वोच्च शौर्य बलिदानाकरिता दिला जाणारा पुरस्कार होय. या पुरस्काराचे नाम विस्तार स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज परमवीर चक्र करा, अशा प्रकारची मागणी आज दिनांक 14 मे रोजी Digras येथील नागरिकांनी तहसीलदार यांच्या मार्फत मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्याकडे केली. भारत सरकार यांना महाराष्ट्र शासनाकडून स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज परमवीर चक्र असे नामकरण करण्याची विनंती निवेदनात नमूद आहे. निवेदनावर रवींद्र अरगडे, दुर्गादास गायकवाड, सुदर्शन हसबे, गिरीश साबळे, सदानंद आठवले, दिलीप महिपाल, अरविंद मिश्रा, अजय नरोडे, गजानन आंबेकर, रवींद्र गावंडे, ॲडव्होकेट नरेश इंगोले, राजू राजूरकर, मनीष जाधव, नारायण इंगळे इत्यादींच्या सह्या आहेत.
नागरिक, दिग्रसर नागरिक म्हणून आज एक निवेदन देत आहोत की आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे आणि आपल्या देशामध्ये शूर आणि शौर्य यासाठी भारत सरकार परमवीर चक्र देत असते. पण या परमवीर चक्राला आता यानंतर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज परमवीर चक्र द्यावी, नाव द्यावं असं आमच्या सर्व नागरिकांचं, सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व लोकांची विनंती आहे. जो छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा दुसरा राजा होऊन गेला आणि छत्रपती संभाजी महाराजाच्या 30 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी 121 लढाया जिंकल्या आणि त्या सर्व लढाया अपराजित होत्या. अशा अपराजित लढवय्याच्या नावाने जर असे शौर्य पदक जर दिले, परमवीर चक्र जर दिले, तर एक नवीन स्फूर्ती समाजातील लोकांना किंवा वीरांना मिळेल.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.